क्रमांकाची ओवी प्रवचन रूपी सेवेसाठी घेतलेली आहे. तर या ओवीमध्ये भगवान परमात्मा काय सांगत आहेत, या मृत्यू लोकामध्ये जन्माला आलेल्या जीवांना भगवान परमात्मा काय काय सांगत आहेत, आपल्या हिताचं, आपल्या कामाचा, आपल्या कल्याणाचा मार्ग स्वतः भगवान परमात्मा त्यांच्या मुखातून सांगत आहेत. आणि ते संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय तुम्हाला ज्ञानेश्वरीमधून आपल्याला सुंदर असा उपदेश, सुंदर असं या आपल्या मानवी जीवनाचं कल्याण करण्याचं साधन आपल्याला सांगत आहे. तर ते साधन कुठलं आहे, तर भगवंताची शरणागती. तर यावर मी थोडस बोलण्याचा प्रयत्न करेन, परंतु सेवेला आरंभ करण्यापूर्वी अल्पसा परिहार की ही सेवा अचानकपणे योग घडून आलेला आहे, पूर्वनियोजित अशी सेवा नाहीये. तर या ठिकाणी आमच्या उमरद गावातील दिंडी सोहळा, पवित्र अशी ही दिंडी श्री पैठण या तीर्थक्षेत्रामध्ये चालली आहे. भगवंताच्या नामाचा गजर करत आम्ही जात असताना या ठिकाणी अ श्री ज्ञानेश्वर भाऊ भस्के यांच्या घरी सर्व दिंडीतील वारकरी, सर्व भाविक भक्तांसाठी त्यांनी अन्नदानाची सेवा आज या ठिकाणी आयोजित केली. त्याबद्दल सर्वांच्या इच्छेने प्रवचनाची सेवा व्हावी असा अचानक या ठिकाणी सर्वांनी ठरवलं आणि मला सेवा करण्याची संधी दिली. खरं तर सर्वप्रथम मी असं सांगेन की तुम्ही समोर बसलेले सर्व भाविक भक्त माझ्यापेक्षा वयाने, मानाने आणि ज्ञानाने मोठे आहात. त्यामुळे तुमच्या समोर मी अल्पबुद्धी तुमच्या समोर जर ज्ञानाच्या गोष्टी करेन तर हे योग्य होणार नाही, शोभणार नाही. परंतु या गादीचा अधिकार जाणून मी जे काही मला जमेल किंवा जे भगवान परमात्मा माझ्या बुद्धीला जे काही सुचवेल त्याप्रमाणे मी बोलण्याचा प्रयत्न करेन. जरी काही चुकलं तरी मला तुमची मुलगी समजून, आणि मी तुमच्या गावची उमरद गावची सुनबाई आहे, तर तुमची लेक माता समजून, सून समज सून असं समजू नका, तर तुमची लेक, तुमची मुलगी समजून जरी एखादा शब्द चुकला तरी उदार अंतःकरणानं क्षमा करा असं मी सर्वांना प्रार्थना करून सेवेला आरंभ करते. या प्रस्तुत ओवीमध्ये असं सांगितलं आहे, भगवान परमात्मा म्हणतात की जो कोणी मला अनन्य भावाने शरण येतो त्याचे सर्व जे काही कर्माचे बंधन आहेत, जन्माला येणं मरणं, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, किती वेळा जन्मा यावे आणि किती व्हावे फलित, हा जो जन्म मरणाचा फेरा आहे तो प्रत्येक जीवाला लागू आहे. तर हा जो जन्म मरणाचा फेरा आहे याच्यातून आपल्याला मुक्त होण्यासाठी सर्वात महत्वाचं आणि सोपं असं साधन सांगितलं ते म्हणजे भगवान परमात्म्याची शरणागती. भगवान म्हणतात, जो कोणी अनन्य भावाने मला शरण होतो त्याचे जन्म मरण सर्व काही या बंधनातून मी त्याला मुक्त करतो. तर एवढं सोपं साधन सांगितलेलं आहे भगवान परमात्म्याने स्वतः, तरीही माणूस स्वतःच्या कल्याणासाठी भगवंताला शरण जात नाही. या मृत्यू लोकामध्ये अनेक प्रकारचे जीव जन्माला आलेले आहेत, पण यापैकी फक्त एक माणूस जन्म असा आहे जो सर्वात श्रेष्ठ आहे. कारण मानवाला एक विशेष देणगी दिलेली आहे भगवंताने, मानवाला एक विशेष वरदान दिलेलं आहे, ते म्हणजे माणसाकडे बुद्धिमत्ता आहे. आणि त्या बुद्धिमत्तेच्या जोरावर माणसाला आपलं हित कशात आहे, आपलं अहित कशात आहे, आपल्या जीवनासाठी खरं काय आहे, सत्य काय आहे, असत्य काय आहे, सर्व काही माणसाच्या बुद्धिमत्तेनुसार त्याला कळतं. पण एक विचार केला तर विटंबना अशी आहे की माणसाला सर्व कळत असून सतत वेळोवेळी उपदेश करण्याची गरज मानवालाच पडते. म्हणून बघा, या मृत्यू लोकांमध्ये अनेक प्रकारचे प्राणी आहेत, पक्षी आहेत, जनावर आहेत, पण त्यांना कधीही उपदेश करायची वेळ आलेली नाही. कारण जरी त्यांच्याकडे माणसाप्रमाणे बुद्धिमत्ता नसली तरीही ते कधीही आपली मर्यादा सोडून वागतच नाहीत. तुम्ही पहा, जे प्राणी मांसभक्षी आहेत, मांसाहार करतात, ते मांसाहारच करतात, ते कधी गवत खाणार नाही. कारण देवानं जसं त्यांना बनवले, जसं घडवलं, त्या मर्यादेमध्ये राहून ते त्याप्रमाणे कर्म करतात. ते त्यांच्या कर्माच्या बाबतीत चुकत नाही, जरी त्यांच्याकडे बुद्धी नसली तरी. बाकी ही जे काही शाकाहारी प्राणी बनवले भगवंताने, ते गवत खाणार, शाकाहारीच वस्तू खाणार, परंतु ते कधीही मांस खाणार नाही, रक्त पिणार नाही, कारण ती मर्यादा सोडत नाही. पशु असून देखील आपली मर्यादा सोडत नाही. पण माणूस असा बिघडलेला आहे. माणसाला सर्व माहित आहे, काय खावं काय खाऊ नये, काय खाणं आपल्या हिताचं आहे, कुठं जाणं आपल्या हिताचं आहे, काय करणे आपल्या हिताचं आहे, सगळं माणसाला ठाऊक आहे. तरी माणूस मात्र सतत चुकीच्या मार्गावर जातो. म्हणून वेळोवेळी ज्या माणसाला एवढी श्रेष्ठ बुद्धिमत्ता प्रदान केली भगवंताने, पण त्याच माणसाला वेळोवेळी उपदेश करण्याची गरज पडते. म्हणून तुम्ही पहा, की तुम्ही कधी गाढवाला तंबाखू खाताना पाहिले का? किंवा दहा बारा गाढव एकत्र जमले आणि त्यांनी त्या ठिकाणी पत्ते खेळायला सुरुवात केली, असं कधी पाहिले का? कधीच नाही. पण माणूस मात्र प्रत्येक वाईट कर्म करतो, प्रत्येक चुकीचं कर्म माणूसच करत असतो. आणि एवढं सोपं साधन कलियुगामध्ये प्राप्त झालेलं आहे की भगवंताची शरणागती करायची. आणि जीवाचं परम कर्तव्य आहे प्रत्येक जीवाने भगवंताला शरण जावं, कारण हा जन्म परत परत मिळत नाही. हा माणसाचा जन्म एवढा दुर्लभ आहे की हा जन्म प्राप्त करण्यासाठी हजारो जन्माचं पुण्य पाहिजे, त्यावेळेस माणूस म्हणून जन्माला येत असतो. बडे भाग माणूस तन पावा, सुर दुर्लभ सद सब ग्रंथ न गावा, असं सांगितलं तुळशीदास बाबांनी. हा जन्म एवढा श्रेष्ठ आहे की स्वर्गातले देवता सुद्धा तरसत आहेत की आम्हाला माणसाचा जन्म मिळावा. स्वर्गीचे अमर इच्छिता की देवा आणि मृत्यू लोकी व्हावा जन्मामा. म्हणजे विटंबना अशी आहे की ज्यांना जन्म मिळाला नाही पण त्यांना या जन्माचं महत्व कळालेलं आहे, ते म्हणजे स्वर्गातले देवता, ज्यांना या जन्माचं महत्व कळालेलं आहे. आणि तुम्ही आम्ही असे आहोत की आपल्याला हा जन्म मिळालाय पण त्याचं आपल्याला महत्व कळत नाही. आणि बाकीचे इतर जे प्राणी आहेत, पशु आहेत, पक्षी आहेत, त्यांना हा जन्म मिळालेलाही नाही आणि त्याला याचं महत्व कळालेलंही नाही. पण माणूस असा आहे की एवढा दुर्लभ असा जन्म वाया घालतो. म्हणून वेळोवेळी संत आपल्याला मार्गदर्शन करत असतात. तर देवाची शरणागती, प्रत्येक जीवाने देवाला शरण गेलंच पाहिजे. कोणी कोणाला शरण जावं? एका अभंगात असं वर्णन आलं, गंगा गेली सिंधू पाशी, तिने अवरिले तिसी, तिने जावे कवण्या ठाया, वेगी सांगा पंढरी राया, जळ कोठे जलचरा, माता बाळाले दी फारा, तुका म्हणे आलो शरण, विठू का धरिले मौन. कोणी कोणाला शरण जावं? तर माशाने पाण्याला शरण जावं, कारण माशाचं जीवनच पाण्यापासून आहे. मासा पाण्याच्या बाहेर गेला तर जीवन जगू शकतो का? तर अजिबात नाही. म्हणून माशाने पाण्याला शरण जावं, नदीने समुद्राला शरण जावं, लेकराने आईला शरण जावं, तसं जीवाने भगवंताला शरण जावं. कारण प्रत्येक जीव हा भगवंताचा अंश आहे आणि कधीही अंशाने आपल्या अंशीला शरण जावं. भगवंतापासून निर्माण झालो तर भगवंताकडेच गेलं पाहिजे. तुमचं आमचं प्रत्येकाचं आखरी लास्ट स्टेशन, या जीवनाच्या अंतिम आपल्याला जे ठिकाण आहे, स्थान आहे, ते कोणतं आहे? तर भगवंताचं घर, भगवंताचे चरण. प्रत्येकाला आपल्याला भगवंताकडे जायचंय, पण जाण्या अगोदर आपल्याला पूर्ण तयारी करून जायचं. आणि तयारी म्हणजे काय? तर परमार्थिक तयारी, भगवंताची शरणागती. पण भगवंताची शरणागती करत असताना माणूस देवाकडे का जात नाही? त्याचं असे एक कारण आहे की या जगामध्ये दोन प्रकारची माणसं आहेत. एक म्हणजे स्वार्थी आणि दुसरे आहेत परमार्थी. जे परमार्थी आहेत त्यामध्ये संत येतात, भक्त येतात. संत आणि भक्त हे कधीही स्वतःचा स्वार्थ न बघता स्वतःच तर कल्याण करून घेतात, पण जगाचं कल्याण करण्याचाही विचार करतात. कारण जगाच्या कल्याणा संताच्या हेतुते, जगाचं कल्याण करण्यासाठी संत आलेले असतात. तर संत भक्त यांना कधी सांगावं लागत नाही, ते देवाची शरणागती करतात. पण एक वर्ग असा आहे, ते म्हणजे स्वार्थी. जगामध्ये अनेक लोक एवढे स्वार्थी आहेत की प्रत्येक काम स्वार्थासाठी करतात. भगवंताची प्रत्येक सेवा असेल स्वार्थासाठी, देवाकडे जायचं स्वार्थासाठी, की काहीतरी फायदा झालेला पाहिजे. मग असे काही स्वार्थी माणसं म्हणतात की देवाला शरण जाण्यात आमचा फायदा काय होणार, ते फायदा बघतात. असंच एक उदाहरण ज्ञानेश्वरीमध्ये माऊली आपल्याला देत असतात. एक उदाहरण आलं, माऊली वर्णन करतात का तुळशीची या झाडा दुरीन भापे सिंतोडा, द्राक्षाची या तरी बुडा दूधची घालीजे. माऊली वर्णन करतात की माणूस तुळशीच्या झाडाला दुरून पाण्याचा शिंतोडाही मारत नाही, पण द्राक्षाच्या बुडाला दूध घालतो. कारण का माणूस विचार करतो की तुळशीला पाणी घालून आमचा फायदा काय? कारण द्राक्षाला पाणी घाला किंवा दूध घाला, द्राक्षापासून घड निर्माण होतात. द्राक्षाची घड बाजारात नेऊन विकली तर त्यापासून पैसा येतो, त्यापासून फायदा होतो. पण तुळशीला पाणी घालून फायदा का? तुळशीच्या पानाची पत्रावळी सुद्धा होत नाही, तुळशीच्या लाकडाची इमारत सुद्धा बनत नाही, तुळशीच्या झाडाची सावलीही कामाला येत नाही, कारण छोटंसं झाड असतं. मग त्याला पाणी घालून फायदा काय? कारण लोक देवाचं काम करत असताना देखील स्वार्थमध्ये असतात, स्वार्थ मनामध्ये धरून स्वार्थाच्या भावनेनेच भगवंताचं कार्य करतात. तर तुळशीला पाणी घालून फायदा बघतात, पण सर्वात मोठा फायदा तर तुळशीला पाणी घालून आहे हे मात्र जीवाला कळत नाही. असं तुम्ही द्राक्षाला दूध घाला किंवा पाणी घाला, त्यामुळे केवळ पैसा येतो, पण तुळशीला पाणी घातल्याने पुण्य मिळतं. आणि तुम्ही बसलेले मला सांगा की जीवनामध्ये सगळ्यात जास्त महत्वाचं काय आहे? पुण्य आहे की पैसा आहे?
पुण्यच आहे, कारण त्यासाठीच आपण या दिंडीमध्ये चाललो ना, विनाकारण कशाला चाललो? कारण या जीवनामध्ये जेवढं पुण्य अधिक आपण कमवून जाऊ, जेवढं जास्त पुण्य असेल तेवढा आपल्याला फायदा आहे. पुढे चालून पुढच्या प्रवासामध्ये आपल्याला हे पुण्य कामाला येणार आहे. आज जरी आपण जिवंत आहोत, आपल्याला पुढचा त्रास अजून माहित नाही. हे जीवन संपल्यानंतर एवढा त्रास आहे, पुढचा प्रवास एवढा कठीण आहे. तो जर सुखाचा व्हावा असं वाटत असेल ना, तर आधी आपण कमाई केली पाहिजे, ते म्हणजे पुण्यरूपी कमाई. आपल्या खात्यावर काहीतरी पुण्य असलं पाहिजे, तेव्हा आपल्याला पुढल्या जन्मामध्ये किंवा पुढल्या प्रवासामध्ये सर्व सुखसुविधा उपलब्ध होतात. नाहीतर मग नरकाला जावं लागेल. नरकामध्ये अनेक प्रकारच्या यातना भोगाव्या लागतील. त्यापासून सुटका करायची असेल तर धन पाहिजे, आणि ते धन म्हणजे काही हे पैसे नाही, ते धन म्हणजे पुण्यरूपी धन. म्हणून माणसाने कमाई करत असताना अशी कमाई करा जी आपल्याला जीवन जगण्यासाठी जेवढं आवश्यक आहे तेवढं तुम्ही पैसेही कमवा, आणि त्याबरोबर पुढच्या प्रवासामध्ये आपल्याला आपला हा सुखाचा प्रवास व्हावा, नरकापासून वाचावं यासाठी पुण्यरूपी कमाई करायची. ऐसी कमाई करलो जो संग जा सके, जो संग जा सके, मुश्किल राह में काम तेरे आ सके. कबीरा सब जग निर्धना, धनवंता नहीं कोई, धनवंता सोही जानिए, जाके राम नाम धन होए.
दिसलं
कोटी बंगले खड़े के खड़े रह गए, बेटा बेटी सब रिश्ते वही रह गए. साथ चलने को तेरे कोई ना मिला, संग चलने को तेरे कोई ना मिला. हंस जब भी उड़ा तो अकेला उड़ा, हंस जब भी उड़ा तो अकेला उड़ा.
लाईव्ह सुरू, लाईव्ह
प्रत्येक माणूस जन्माला येत असताना रिकामच येत असतो, सोबत काही आणत नाही आणि जातानाही सोबत काही घेऊन जात नाही.
लाईव्ह.
फक्त जात असताना सोबत येतं ते म्हणजे आपलं पुण्यरूपी धन. बाकी जे आपण पैसा कमवला तो इथंच राहणार आहे, पण जे काही पुण्यरूपी धन कमवलं ते सोबत येणार आहे. म्हणून तेच कमवायचं आणि त्याच धनाने परमात्मा मिळत असतो, बाकी पैशाने परमात्मा मिळत नाही. देवाला फक्त प्रेम पाहिजे, भाव पाहिजे. देव भावाचा केला, पण हाची दुष्काळ तयाला. देवाकडे सगळे जातात, देवाच्या समोर कोणी दानपेटीत पैसे टाकतं, कोणी फुलं घेऊन जातं, कोणी फळ घेऊन जातं, कोणी काही मोठी देणगी देतं. पण देवाला सर्वात महत्वाचं म्हणजे भाव, प्रेम हवा आहे. पण ते प्रेमच माणसाकडे देवाला देण्यासाठी नाही, ते प्रेम आहे पण बाकी मग संसारामध्ये लावलेलं आहे, पण परमार्थामध्ये भगवंतासाठी कोणाकडे प्रेम नाही. आणि देवाला फक्त प्रेम हवा आहे, बाकी काहीच नाही. भगवान परमात्मा म्हणतात, भाव का भूखा हूं मैं, भाव ही बस सार है, भाव से मुझको भजो तो भव से बेड़ा पार है. भावना में भाव नहीं तो भावना बेकार है, भाव से मुझको भजो तो भव से बेड़ा पार है. फक्त देवाला प्रेम पाहिजे. मग स्वतः परमात्मा गीतेमध्ये वर्णन करतात की माझ्या भक्तांना माझ्याकडे येत असताना सोबत काही नाही आणलं तरी चालेल, एखादं पान, फूल, फळ हे जरी नाही घडलं, नुसतं त्याने पाणी जरी अर्पण केलं प्रेमाने तरी मी स्वीकार करेल. पत्रं पुष्पं फलं तोयं.
लाईट गेली.
लाईट गेली.
इन्व्हर्टरचं पॉईंट घेऊन येतो. भैया कुठं आहे?
वायर
जनरेटरचं पाणी दाखवते. थांब थांब.
जाहीर पट्टी वायर लाव. हो, ते चाली करा, नाही तर मग आपलं.
नाही.
ते चालू करणं.
नाही नाही. नुसतं.